कराड तालुक्यातील कराड शेणोली बस अचानक बंद केल्याने विद्यार्थी आक्रमक झालेत. कराड तालुक्यातील ST बस कमतरता वारंवार जाणवू लागल्यात. विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या तोंडावरतीच बसेस कमतरताचा मोठा प्रभाव कराड तालुक्यामध्ये जाणवत आहे. या गोष्टीकडे प्रशासनाने त्वरित लक्ष द्यावे, अन्यथा विद्यार्थी रस्त्यावर उतरू शकतात, असे आवाहन शिवसेनेच्या वतीने महिला आघाडी उपजिल्हाप्रमुख सुलोचनाताई पवार यांनी केलं आहे.
आमची शेनोली गाव बंद बस केलेला आहे, त्यामुळे आम्हाला खूप त्रास होत आहे. आम्हाला अक्षरशः यायला कॉलेजला 11, 11:30 वाजते ते. आम्ही 9 वाजल्यापासून आमच्या स्टॉपवर थांबतो, पण आम्हाला बसच मिळत नाही. अक्षर तासगाववाली आले म्हणतात की कंडक्टर म्हणतात तुमची मागून बस येते. इतके ती उशीर वेट करायचं की ती बसच येत नाही अक्षरशः. आम्ही कधी कधी पाहिलं बरं बस मोकळी असेल तर कंडक्टर म्हणतात मागं जागा नाही, तुमची दुसरी बस येते. किती उशीर वेट. आमच्या इथं अक्षरशः एक पूर्ण बस भरते, 150 ते 100 पोरी मुलं आहेत, तरी पण काय बस थांबत नाही. शेनोलगाव रुटीन चांगलं चालू होतं, पण बस पण आहे बंद. अक्षरशः आम्ही इथे येऊन डेपोत तक्रार केली तरी बस चालू केली नाही त्यांनी. एकदा एक दिवस चालू केली, पूर्ण एकच दिवस, म्हणजे एकच त्यांनी राऊंड केला असेल सकाळचा, परत दुपारपासून बस बंद. अक्षरशः पोरी किती वेट करत होत्या बसची, पण बस काय आलीच नाही अजून. शैक्षणिक तर लय नुकसान होतं. अक्षरशः 10 दिवस झाले आमचे पहिले 2 लेक्चर बुडलेले आहेत. काय काय पोरी तर अक्षरशः अजून पण त्या स्टॉपवर थांबलेले आहेत, तरी बस यायचं नावच घेत नाही. आणि बाकीच्या सगळ्या आपल्या कराड डेपोची एक तर पण बस नाही तिथे येत. असं चालत राहिलं तर आम्ही दंगा करू, अक्षरशः रोडवर उतरू. आम्ही 150-100 पोरी आहेत त्या.
शेणोली ते वडूजपर्यंत, सॉरी वडोलीपर्यंत ह्यांची बस सुरू होती. ती गेले 10 दिवस झालं त्यांनी बंद केलेली आहे. मुलींना प्रचंड त्रास होतोय तिथून कॉलेजमध्ये येण्यापर्यंत. येण्या जाणाऱ्या बाकीच्या बसेस थांबत नाहीत, कारण तुमच्याकडे पास आहेत किंवा मागून गाड्या येतात आहेत असं सांगितलं जातं. हे कितपत योग्य आहे की मुलींनी स्वतःचं शिक्षणाचं नुकसान फक्त बसेस थांबल्यामुळं करून घ्यावं? बरं, तिथे जानाई धानाईपर्यंत, कार्वे नाक्यापर्यंत आणि वडगावपर्यंत जाणाऱ्या बसेस अशाच मोकळ्या रिटर्न येतात. मग ती फक्त एक 2 किलोमीटर पुढे जाऊन मुलींना घेऊन येऊ शकत नाही का? मग हा असा आंधळा कारभार कशासाठी? याच्यावरती काही जर ॲक्शन झाली नाही तर शिवसेना याच्यावरती नक्कीच ॲक्शन घेईल.